या सगळ्यात काय प्रकार झाला? आपल्या एका महिला पोलीस अधिकाऱ्याला अंगावर पेट्रोल टाकून जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर नेमका संपूर्ण प्रकार काय होता?
API Jankar ह्या पुणे ट्रॅफिक विभागात फरासखाना विभाग येथे नेमणुकीला आहेत. त्यांच्याबरोबर PC Sawant हे देखील नेमणुकीला आहेत. ते संध्याकाळी ज्यावेळेस ट्रॅफिक कारवाई सुरू होती सदर याच्या दरम्यान बुधवार चौक येथे तो इसम वेडीवाकडी गाडी चालवत येताना त्यांना आढळून आला. त्यामुळे त्याला कारवाई करण्याकरता त्यांनी कार्यालयामध्ये आणलं होतं. तर सदर कारवाई दरम्यान तो दारू पिलेला आढळल्याने त्याची मोजणी करण्याकरता त्या मशीनमध्ये फुंकर मारण्याकरता त्याला सांगितले असता तो ती फुंकर मारत नव्हता आणि गोंधळ करून त्यांना विरोध करत होता. म्हणून खूप गोंधळ घालत असल्यामुळे त्यांनी त्याला शांत राहण्याकरता थोडा वेळ उभं केलं की शांत उभा राहा म्हणून. आणि त्या तोपर्यंत आतमध्ये त्यांचं दुसऱ्या कामाकरता गेले असते तेवढा तो कुठेतरी निघून गेला आणि येताना ते त्यांचं काम चालू होतं आतमध्ये ते आणि सावंत यांचं. तर आतमध्ये डायरेक्ट आला, बॉटलमध्ये पेट्रोल घेऊन आला होता आणि मी आता तुम्हाला पेट्रोल आणले, तुम्हाला जाळूनच टाकतो असं म्हणून त्यांनी ते सावंत त्यांच्या अंगावर बॉटल ओतत असताना मॅडमनी पकडलं, ओतली तरी ती सावंत त्यांच्या कपड्यांवरती आणि मॅडमनी हात पकडला तर मॅडमच्या अंगावर ओतली आणि लायटर डाव्या हातात होता, त्यांनी तो ते आग लावायचा प्रयत्न करत होता, मॅडमनी तो पण हात पकडला. त्यांचा आरडाओरडा बघून इतरही कर्मचारी मदतीला धावून आले, त्यामुळे तो दुर्घटना टळलेली आहे. सदर
त्याला कशासाठी पकडून आपण आणलं होतं आणि त्याने पेट्रोल
ड्रिंक अँड ड्राईव्ह कारवाईसाठी त्याला ताब्यात घेतलं होतं.
त्याला नशा केली होती.
नशा केलेली होती त्यांनी.
घटनेचा काळ किती आहे? साधारण किती घटनेचा काळ किती वाजता आहे? किती वाजता आहे?
साधारण 5:30-6 वाजताच्या दरम्यानची वेळ आहे संध्याकाळी.
मग हा पेट्रोल कुठून घेऊन आला?
त्याचा आता शोध आम्ही तपास करत आहोत. गुन्हा दाखल केला, त्याला अटक केलेली आहे. त्यांनी पेट्रोल आणि ते लायटर हा कुठून घेतला त्याचा आम्ही आता तपास करत आहोत.
काय झालं? आपण त्याला ताब्यात घेतलं होतं, पोलीस स्टेशनवर चौकीत आणलं होतं आणि असं काय झालं की तो एवढा आक्रमक झाला? आपल्या पोलिसांनी त्याच्याकडे काही
त्याच्या मित्र परिवाराकडे वगैरे चौकशी केली, तो थोडासा आक्रमकच असल्याचं मित्र परिवार सांगतात, पण अजून आम्ही त्या निष्कर्षावर काय झालं तो सांगत नाहीये. कलम आहे भारतीय न्याय संहिता कायदा 2023 चे कलम 109, 132 आणि मोटार वाहन कायदा 1988 चे कलम 184, 185 अन्वये दाखल केलेला आहे गुन्हा.
हिंदी में पाहिजे थोड़ा सा.
मैडम, एक हिंदी में थोड़ा
थोड़ा सा आप बताइए क्या हुआ था घटना?
संक्षेप में बताइए क्या आपका क्या घटना घटी है और आपने क्या मामला दर्ज किया है?
सुरू केलंय. कल शाम 5 या 6 बजे के दरमियान ट्रैफिक ब्रांच की तरफ से जो बुधवार चौक में कार्रवाई हो रही थी, उस दरमियान एक इंसान टू व्हीलर पे जो आ रहा था, वो गाड़ी ठीक से चला नहीं रहा था. उस पर से डाउट आया ट्रैफिक ब्रांच के हम API Jankar madam और कांस्टेबल सावंत, समीर सावंत, ये दोनों ने उसको कार्रवाई के लिए ऑफिस में, कार्यालय में लेके आए थे. तो वो कार्रवाई के दरमियान डिस्टर्ब कर रहा था, उनके ऊपर उनकी बात नहीं मान रहा था. तो उसको थोड़ा शांत करने के लिए उन्होंने शांत रहने को बोला और वो अंदर कुछ काम के लिए चले गए. उतने में वो कहीं जाके पेट्रोल और लाइटर लेके आया और उनके ऊपर डाल दिया, मैं अभी तुमको जलाता हूँ, मेरे ऊपर आप कार्रवाई कर रहे हो, गलत कर रहे हो करके मैं जलाता हूँ, ये बोल के पेट्रोल डाल दिया है. और दूसरे हाथ में लाइटर था, उससे लाइटर जला नहीं, उल्टा पकड़ा था, इसलिए वो ट्रिगर हुआ नहीं, तो इसलिए थोड़ा हादसा टल गया वो.
क्या कार्रवाई की गई है?
उसके ऊपर अभी भारतीय न्याय संहिता कायदा कलम 109 और 132 और मोटार वाहन कायदा कलम 184, 185 के अनुसार कार्रवाई.